श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, फाल्गुन पौर्णिमा ही या दिवशी होलिका दहन हा उत्सव साजरा केला जातो. तर पौर्णिमा ही 13 मार्च 2025ला सकाळी 10:35 चालू होत असून 14 मार्च 2025ला 12:12 समाप्त होणार आहे. तर आपल्याला पौर्णिमा ही उदय तिथीनुसार 14 मार्च 2025 शुक्रवारी व्रत विधी उपाय करायचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, 90% श्रीमंत लोक पौर्णिमेला करतात हे उपाय. श्रीमंत लोकांची दिनचर्या जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा अशा विशेष प्रसंगी हे श्रीमंत लोक काही विशेष प्रकाराचे उपाय करतात. मात्र हे केले जाणारे उपाय ते कुठेही सांगत नाहीत, त्यांची वाच्यता करत नाहीत. या उपायामुळे त्यांच्याकडील संपत्तीमध्ये, धनामध्ये सातत्याने वाढ होते. गरीब लोक मात्र आपल्या नशिबाला दोष देतात, देवी देवतांना कोसतात, देवी देवतावरती रुष्ट होतात. या उलट श्रीमंत लोक मात्र कितीही चढ उतार आले, कितीही जीवनामध्ये संकटे आले तरीसुद्धा देवावरती त्यांची निष्ठा कमी होत नाही. तुम्ही पाहिलं असेल, त्यांची जी दुकानं असतात, प्रतिष्ठान असतात, ऑफिसेस असतात, त्यांच्यामध्ये दररोज देवी देवतांना धूप दीप दाखवला जातो. अगदी नित्य नियमाने त्यांना त्यांच्या आवडत्या फुलांचा हारसुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्ही कल्पना करा, जर दररोज एखाद्या देवतेची अशा प्रकारे पूजा होत असेल आणि त्यातल्या त्यात त्यांच्याकडे लक्ष्मीची पूजाही अवश्य होते, अगदी दररोज होते. आणि ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या तिथींना तर अगदी विशेषत्वाने या देवी देवतांची पूजा त्यांच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये केली जाते. तुम्ही थोडंसं निरीक्षण करा, बारकाईने पहा. जर तुम्हालाही या गोष्टीच्या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं आहे, या गरिबीच्या शापातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंताचे अनुकरण करायला हवं. अनेक जण यासाठी माझ्याकडे तर्क मागतील की एखाद्या देवतेची पूजा केल्याने श्रीमंत कसं होत आहेत किंवा पौर्णिमेला केलेले हे उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत व्यक्ती बनवतात. या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. पहिल्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, तुमची जी पंचेंद्रिय आहेत त्यांना त्या जाणवतात, या गोष्टींना तर्क लावता येतो. मात्र काही गोष्टी या तर्काच्या पलीकडे असतात, त्यांना तुम्ही तर्क लावू शकत नाही. त्या गोष्टींचा कारण तुम्हाला सांगता येत नाही. पौर्णिमेची ही तिथी असते, ही माता लक्ष्मीची प्रिय तिथी आहे.
या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपामध्ये असतो, तो पूर्ण गोलाकार दिसतो. अशा वेळी तुम्ही पाहिलं असेल की समुद्राला उधाण येतं, समुद्राला भरती येते, संपूर्ण समुद्र खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राचा संपूर्ण भूतलावरील पाण्यावरती पडतो. मनुष्याचे शरीरसुद्धा पाण्यानेच बनलेलं आहे. आपल्या शरीरात 70% अधिक पाणी आहे, त्यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा अधिक प्रभाव नक्की पडतो, प्रत्येक प्राण्यावर पडतो. ज्या लोकांना काही मानसिक त्रास असतील, मानसिक त्रासाने खूप त्रस्त झालेले आहेत, अशा व्यक्तीची पौर्णिमेच्या तिथीला त्यांची स्थिती अजून खराब होते. याचा अर्थ चंद्र त्यांना वेड बनवतो असा होत नाही. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवी देवतेची पूजा करताय, त्या पूजेमध्ये तुम्ही संलग्न होत आहेत, तर तुमची ती पूजा अधिक प्रभावी ठरते. ज्या प्रकारे वेडेपणा वाढतो त्याच प्रकारे तुम्ही जे काही करत असाल त्या गोष्टीमध्ये वाढ करण्याची क्षमता या पौर्णिमेमध्ये असते. तुम्ही साधना करता, एखादा मंत्र जप करताय, त्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पूजा करता, त्या पूजेचे सोंग अनेक पटीने मिळते. पौर्णिमेच्या दिवशी हा एक छोटासा तर्क तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून तुम्ही ज्या कामामध्ये यश प्राप्त करू इच्छिता त्या कामावरती 100% फोकस त्या पौर्णिमेच्या दिवशी करत त्या कामातून मिळणारा फळ अनेक पटीने वाढेल. तुम्हाला दिसून येईल हे सगळं काही चंद्र करतो असं नव्हे, तर पौर्णिमेच्या दिवशी अशा काही विशिष्ट स्थिती उत्पन्न होतात, त्या स्थितीमुळे प्रत्येक गोष्टीचा प्रभाव पडतो. तुमच्या मनाचं नकारात्मक विचार असतील तर हे नकारात्मक विचार कित्येक पटीने वाढतील. तुम्ही जर रागावलात तर हा राग कित्येक पटीने वाढेल. एखाद्यावरती प्रेम करू लागला तर हे प्रेम कित्येक पटीने वाढेल. एखाद्याचा द्वेष करत असाल तर हा द्वेष वाढेल. थोडक्यात जे काही कराल त्यात अनेक पटीने वाढ होते पौर्णिमेच्या दिवशी. आणि म्हणून पौर्णिमा कोणतीही असू द्या, आपण देवी देवतांची साधना करा, उपासना करा, नामस्मरण करा. अगदी त्यातल्या त्यात तुमची जी कुलदेवता आहे, कुलदेवी आहे, तिची जर साधना, तिची जर पूजा या दिवशी त्या दिवशी करायलाच हवे. केवळ पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे. अनेक लोक लक्ष्मीची पूजा करतात, पैसा येतो, लक्ष्मी येते, मात्र टिकून ठेवण्याचं काम, त्या लक्ष्मीचा उपभोग घेऊन त्यातून सुख प्राप्त करण्याचं जे काम आहे, तुम्हाला जे सर्व सुख प्राप्त करून देणारी जी देवता आहे ती असते तुमची कुलदेवी, कुलदैवत. तिचं स्मरण करा, तिचं ध्यान करा, तिचं मंत्र जप, तिची पूजा या पौर्णिमेला व्हायलाच हवी. आणि त्यासोबत माता लक्ष्मीचे पूजन. आणि हो, तुमची जर एखाद्या विशिष्ट देवतेवर श्रद्धा आहे, तुमची कोणी गुरु आहे, त्यांचेही नामस्मरण, त्यांचेही जप, त्यांचेही पूजन या दिवशी नक्की करायला हवं. श्रीमंत लोक यातील काही गोष्टीचं पालन अगदी अवश्यरित्या आणि म्हणून ते सुखीसुद्धा असतात, सुखाचा उपभोगसुद्धा घेतात, त्यांच्याकडे पैसासुद्धा येतो आणि टिकून राहतो. एक महत्त्वाची गोष्ट पौर्णिमा आहे. मी सांगितलं तुम्ही या दिवशी जे काही कराल ते अनेक पटीने वाढ होते. आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करा.
घराची, परिसराची सर्व साफसफाई करा. पौर्णिमेच्या सकाळी आपल्या दारात सडा, रांगोळी ही व्हायलाच हवी. जर फरशी असेल तर त्या ठिकाणी त्या फरशीवरती पाणी टाका. ती जागा स्वच्छ करणे, सुंदर करणे हे आपलं काम आहे. रांगोळी काढणं, आपलं जे मुख्य द्वार आहे, जो आपला मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित करणं, त्यावरती ओम, स्वस्तिक यासारखी शुभमंगल चिन्ह काढणं, शुभ लाभ काढणं हे अत्यंत फायदेशीर असतं. आपल्या दाराला तोरण बांधणारं, त्यामध्ये बघा कुठल्याही प्रकाराचे पान असू द्या, अशोकाचं पान, आंब्याची पानं जी तुम्हाला मिळतील त्याचं पान तोरण म्हणून बांधावे. या पौर्णिमेच्या रात्री सायंकाळी दिवाबत्ती करणे, देवघरामध्ये, मुख्य दरवाजामध्ये आणि आपल्या तुळशीमध्ये दिवा हे सुद्धा तितकेच महत्त्व आहे. मैत्रिणींनो, आपण पौर्णिमा तिथीला या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी करतो त्यातून आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही सकारात्मक ऊर्जा ही पौर्णिमेची तिथीला केल्यामुळे तिच्यात अनेक पटीने वाढ होते. तुम्ही जे काही कराल त्यात तुमचं मन रमतं, त्या कामामध्ये 100% यश, सक्सेस तुम्हाला प्राप्त होऊ लागतं. या गोष्टींना अनुभवाची जोड द्या. तुम्ही अनुभव घ्या. 1-2 पौर्णिमा या गोष्टी करून पहा, काही उपाय अवलंबून पहा, तुम्हाला दिसून येईल की त्यांचा रिझल्ट अत्यंत चांगला आहे. मात्र कोणतीही गोष्ट करताना मनामध्ये शंका कुशंका ठेवू नका. आधी अनुभव घ्या. जर हा अनुभव तुमचा खोटा ठरला की नाही, काही होत नाही, काही फरक पडत नाही, या गोष्टी करणं लगेच सोडून द्या. आमचं सांगणं इतकंच असतं की अनुभव घ्या. या जगाची मांडणी मी दोन गोष्टींमध्ये केली, एक तार्किक गोष्ट आणि एक अतार्किक गोष्ट. मी aadhyatmik Shiv Puran मराठी या यूट्यूब चॅनलवर जे काही उपाय सांगते हे सर्व अतार्किक असतात. आम्ही थोडाफार तर्क देण्याचा आणि तुमच्या बुद्धीच्या परीने प्रयत्न करतो, मात्र 100% व्यवस्थित तर्क देणे हे आमच्याही बुद्धीच्या पलीकडे आहे, कारण या गोष्टी तार्किक आहे. जसं तुम्हाला देव कुठे आहे हे आम्ही सांगू शकत नाही, दाखवू शकत नाही, कारण की संपूर्ण सृष्टी ही संपूर्ण ब्रह्मांड त्या देवी देवताचाच एक भाग आहे. त्या देवापर्यंत पोहोचणं मनुष्याला कदाचित शक्य होणार नाही. केवळ त्याचं होणं, त्याच्याशी एकरूप होणं, समरूप होणं या गोष्टी आपल्याला आपल्या हातात आहेत. करून पहा, अगदी सच्चा निष्ठेने, प्रेमपूर्वक, खऱ्या प्रेमभावनेने, श्रद्धेने, विश्वासाने या सर्व गोष्टी करा. देवी देवतांची पूजा करा. या देवी देवता अत्यंत दयाळू असतात, कृपाळू असतात. त्या तुमच्यावरती, आपल्यावरती कृपा नक्कीच बरसवतात. आता पौर्णिमेचे आपण काही उपाय बघूयात. एक, जर तुमचा पती किंवा मुलगा खूप व्यसन करत असेल, मग ते कुठलेही व्यसन असो, तुम्ही त्या व्यसनाने खूप त्रस्त झालेला असाल तर पौर्णिमेच्या दिवशी एक जास्वंदीचे फूल घ्यावे. फक्त एकच जास्वंदीचे फूल, जे आपली कुलदेवी आहे, कुलदेवीला स्पर्श करावा. तिच्याजवळ तुमच्या मुलासाठी, पतीसाठी व्यसन सुटण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर ते फूल उचलून महादेवाच्या मंदिरात जावे.
तिथे भगवान शिवाला मनापासून ते फूल अर्पण करावे. भगवान शिवाला तुमच्या पतीबद्दल, मुलाबद्दल जी काही शंका आहे, समस्या आहे ती बोलून दाखवावी आणि तिथून ते फूल उचलून आणावे आणि जिथे हनुमानाचे मंदिर आहे तिथे हनुमानाच्या चरणावरती हे फूल अर्पण करावे. त्यानंतर तिथेही हनुमानाला मनोभावे प्रार्थना करावे. तिथून घरी यावे आणि त्या फुलामधील 5 पाकळ्या काढून तुमच्या पतीला जेवणामध्ये किंवा कशातही खायला द्यावेत. असा विश्वास ठेवा, शिवशक्ती आणि बजरंगबलीच्या आशीर्वादाने तुमचा पती हळूहळू कुठलंही व्यसन असो त्या व्यसनातून मुक्त होईल. पण तुम्हाला हा उपाय सलग 3-4 पौर्णिमा मनोभावे करायचा आहे. नक्की करून बघा. 2. पौर्णिमेच्या दिवशी कितीही मोठी बिमारी असो, आजार असो, कष्ट असो, रात्री झोप न लागणे, दम्याचा त्रास, पौर्णिमेच्या रात्री व्यक्ती आपल्या जीवनाला सुखमय बनवायचं असेल, पौर्णिमेच्या रात्री पिंपळाचे 5 पाने घेऊन त्याच्यावरती 5ही पानावर शुद्ध तूप टाकून ते पिंपळाचे पान खाल्ल्याने ज्या व्यक्तीला दम्याचा त्रास आहे, रात्री झोप लागत नाही, सतत चिंतेत असतात, त्यांचा त्रास हळूहळू कमी होतो. 3. पौर्णिमेच्या रात्री 1 चमचा कच्चे दूध घेऊन ते विहिरीत ओतावे. त्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात दूध, साखर आणि तांदूळ मिसळून ते चंद्राला चंद्रेश्वर नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. हे संपूर्ण उपाय करताना लक्षात ठेवा की कोणीही तुम्हाला पाहू नये किंवा अडथळा आणू नये, अन्यथा उपाय निष्पन्न होईल. या उपायाने घरात सुख, शांती, समृद्धी येते, माता लक्ष्मी प्राप्त होते. 4. वास्तुशास्त्रानुसार मोत्याचा शंख होळीच्या दिवशी आणावा. यानंतर पूजा ग्रह ठेवून त्याची नित्यपूजा करावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. दुसरीकडे हा मोती शंख देवी लक्ष्मी समोर ठेवल्यास जीवनातील आर्थिक संबंधित समस्या दूर होऊ लागतात. याशिवाय व्यवसायात गडबड होत असेल तर होळीच्या दिवशी मोत्याचा शंख घेऊन त्याची पूजा करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. असा विश्वास आहे की लवकरच त्याची सकारात्मक ऊर्जा व्यवसायात देखील नफा मिळवून देईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.